नमस्कार मंडळी, आज आपण Navratri विशेष रेसिपी बघणार आहोत. आज आपण शेंगदाणे आणि गुळाची चिक्की बनवणार आहोत. एकदम झटपट बनते, अजून चिटकत देखील नाही. पाहू शकता तुम्ही कशी निघली आहे हलक्या हाताने, तुकडे देखील अजिबात होत आहे. ही चिक्की एकदम झटपट बनते, जास्ती काही लागत नाहीये. आता चिक्की बनवण्यासाठी मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतले आहे. तुम्ही दोन वाटी देखील घेऊ शकता किंवा अर्धा वाटी, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्ती करू शकता. शेंगदाणे चांगले भाजून झाले की त्याचे सालं काढून घ्यायचे आहे. सगळे सालं काढून झाले की एका शेंगदाण्याचे दोन भाग करत आहे मी, तुम्ही कूट देखील करू शकता. आता पॅनमध्ये एक टेबलस्पून तूप घालायचं आहे, घी, एक वाटी गूळ घालायचा आहे खिसून. चांगला गूळ दोन तीन मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. मग एका थंड पाण्यामध्ये, नॉर्मल वॉटरमध्ये ते टाकायचं आहे. नॉर्मल पाण्यामध्ये त्याची गोळी तयार झाली की समजायचं आपला चिक्कीसाठी गूळ तयार आहे. मग त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहे. दोन तीन मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही आता सारण तयार आहे. एका प्लेटला तूप लावून घ्यायचं आहे. सारण त्यामध्ये घालायचं आहे. थोडंसंच पसरायचं आहे, जास्ती पसरायचं नाहीये. मग दोन मिनिटांनंतर थंड झाल्यावर सुरीच्या मदतीने असे काप करून घ्यायचे आहे. पाहू शकता अगदी पाच मिनिटात थंड झाली चिक्की की अशी निघते. गरम आहे तोवर काढायची नाहीये, थोडंसं थंड करायची आहे. आपली चिक्की रेडी आहे. Bye bye, thank you.